नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
गेल्या पाच वर्षात एकट्या महाराष्ट्रात चौदा हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या. नरेंद्र मोदी, अमित शाह आपला देश विकायला निघालेत, राज ठाकरेंची साताऱ्यातील सभेत मोदींवर टीका. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या मतदानासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. राज्यात दोन हजार शंभर मतदान केंद्रांचे लाईव्ह वेबकास्ट होणार. सांगली लोकसभा निवडणुकीचा प्रचार पोचला शिगेला. भाजपचे संजय पाटील व बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर यांच्यात जोरदार आरोप प्रत्यारोप.
कुठंतरी साहेब समाजाचं नाव घ्यायचं, समाजाच्या प्रश्नासाठी मी काम करतोय म्हणायचं, रात्री अपरात्री तुमच्याकडे यायचं, कागदावर सह्या घ्यायच्या. काल परवापर्यंत नागदच्या धाब्यावर डुप्लिकेट दारू विकणारा माणूस साहेब, तुमचा हात तुमचा हात नुसता लागल्या लागल्या गडी तानात यायला लागला, हेलिकॉप्टर काय घेऊन फिरायला लागला, गाडा घोडा. समाजाचं नाव घेऊन भावनिक आव्हान करायचं, इमोशनल ब्लॅकमेलिंग करायचं, कुठंतरी चार टक्क्यांना धरायचं, भीती घालायला बघायचं. उद्याच्या तेवीस तारखेनंतर हा संजय पाटील पुरेसा आहे, कुणाची गरज लागणार नाही. तो संजय पाटील आजही जिवंत आहे. कुणाला कुणी आज तेवीस तारखेपर्यंत आपण शांततेनं जायचं आहे. उद्याच्या उद्याच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टीची आठवण ठेवली पाहिजे.
संजय काकांच्या आता पायाखालची वाळू घसरलेली आहे. संजय काकाच्या डोक्यावर परिणाम व्हायची आता वेळ आलेली आहे, कारण अमित शाह हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि अमित शहांची सभा रिकाम्या खुर्च्या ज्या महिला होत्या त्या तीनशे रुपये पगारानं आणल्या होत्या. मी आता सगळी माहिती घेतली. अमित शहानी त्यांची खरडपट्टी केलेली आहे.
त्यांची बिनसाबणानं दाढी करायचा प्रकार तिथं घडलाय. परत त्यांनी उलटी दाढी खालच्या कार्यकर्त्यांची केलेली आहे आणि तिथून ते जतला गेले होते. मी आता हेलिकॉप्टरनं फिरतोय कारण इथं विमानतळाची सोय नाही आहे. जर सांगलीमध्ये विमानतळ असतं तर मी स्पेशल विमान घेऊन फिरलो असतो. आणि समाजाला मी काय करतोय ते समाजाला माहीत आहे ना. संजय पाटलांनी चमचेगिरी करायची गरज नाही ना. संजय पाटील कोण आहे? संजय पाटलांना ह्यामध्ये लुडबुड करायची गरज नाही. समाज बघल ना माझा. मी हेलिकॉप्टरनं फिरायचं, विमानानं फिरायचं का जेटनं फिरायचं, ते समाजानं मला गुणदोषासहित ॲक्सेप्ट केलंय. माझ्या काय चुका असतील तर समाज मला माफ करल, माझं काय बरोबर असेल तर माझ्या बरोबर येईल. त्यामध्ये संजय पाटला दखलपात्र नाही आहे, त्यांच्या स्टेटमेंटला फार महत्त्व नाही. आणि त्यांना आता माहीत आहे, सगळे रिपोर्ट माझ्या बाजूने आलेले आहेत.
निवडणुकीनंतर हिशोब.
संजय पाटील हा बंपक माणूस आहे. संजय पाटलांना माझं ओपन चॅलेंज आहे. तेवीस तारखेनंतर मी इथंच आहे ना, मी जिल्हा सोडून जात नाही. काय माझे वाकडे करायचे ते संजय पाटलांना करावं, मी त्याला खंबीर आहे. बंपक माणूस आहे तो, काही काही वाकडं करत नसतो. माझं चॅलेंज आहे त्या माणसाला. तेवीस तारखेनंतर मी इथंच आहे ना, काय सांगली जिल्हा सोडून जातोय का? माझ्या बरोबर असणाऱ्या एकाही माणसाच्या केसाला धक्का लावू शकत नाही संजय पाटील. आणि माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे. अजून चार दिवस आहेत, निवडणुकीमध्ये पण करा आणि निवडणुकीनंतर पण करा. माझा जन्म त्यासाठी झालाय ना. असले खूप दादा मी बघितले, असे पाचशे दादा माझ्याकडे असतील. राज्यभरातली लोक सगळी अशी सगळी माझ्याबरोबर आहेत. असला काही उद्योग करायचा त्यांनी भानगडीत पडू नये. विचाराची लढाई लढावी. आणि मुख्यमंत्र्यांच्या समोर हे बोलतायत, माझा संजय पाटील जुना जागा असे मला वाटतं सात आठ दहा भाषणं झाली त्यांची जिल्ह्यामध्ये. हे जुनंच भाषण आहे त्यांचं. मग जुना संजय पाटील, अरे जुना म्हणजे तू कोण होता, कोण आहे? या सांगलीमध्ये पळून जायची का गरज भासली? सांगलीमध्ये तुम्हाला नीट करता आलं नाही, तुम्ही गावाकडे जाताय आणि परत तेच तेच तेच. आता लोकांना हे सगळं संपलंय, भयमुक्त जिल्हा झालाय. मी जिवंत आहे तोपर्यंत, आताच नाही मी सांगत दोन हजार एकोणीसचं, मी जिवंत आहे तोपर्यंत या संजय पाटलांना लोकसभा आणि विधानसभेचं तोंड बघू देत नाही. याच्या पलीकडे त्यांचं काही स्टेटमेंट मला द्यायचं नाही.
भाजपमध्ये जोवर दम आहे तोवर काश्मीरला भारतापासून कुणीही तोडू शकणार नाही, तासगावातील सभेत अमित शहांचा दावा. मागास जातीचा असल्यानं माझ्यावर टीका. सोलापूरच्या अकलूजमधील सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींचं निवडणुकीत पुन्हा ओबीसी कार्ड, शरद पवारांवरही टीका. शिरोळ येथील शेतकरी संघटनेचे उपसरपंच गौस महम्मद यांच्या घरावर निवडणूक आयोगाने छापा टाकून पंच्याहत्तर लाखांचा रोकडसह गुटखा जप्त.
मोदींनी माझ्या घराची चिंता करू नये, शरद पवार यांचे नगरमध्ये वक्तव्य. तर अशोक विखेंनी केले विखे घराण्यातील खुलासे.
केली याच्याबद्दलची अस्वस्थता आम्हा लोकांच्या मनामध्ये आहे. आज निवडणूक आली, लोक ठिकठिकाणी सांगतात त्यांची मोदीकडे बघून मत द्या. असं गंमत आहे. उद्याच्याला एखाद्या पोराला जर पोरगी द्यायची असली तर आपण असं म्हणतो का सासऱ्याकडे बघून मत पोरगी द्या? अहो, सासऱ्याने मुलगा कसा आहे हे आपण बघतो, तो मुलगा काम करणार आहे का नाही तो बघतो, निर्व्यसनी आहे का नाही ते आपण बघतो, तो कुटुंब वत्सल आहे का नाही हे बघतो, आणि नंतर मुलीला विचारतो तुला पसंत आहे का, त्या पद्धतीने आपण जातो. पण हे काय म्हणतात, सगळीकडे कोणाचंही भाषण असतो.
राधाकृष्ण विखे पाटील हे विरोधी पक्ष नेते नाही, पक्षविरोधी नेते, बाळासाहेब थोरातांची शिर्डीत घणाघाती टीका. महाराष्ट्रासह चार राज्यांना वादळी वारे आणि पावसाचा जोरदार तडाखा, पस्तीस जण दगावले, फळबाग आणि पिकांचं मोठं नुकसान. आणि भाजपवाल्यांनी पहिला भाजप पक्ष काँग्रेसमुक्त करावा, स्वाभिमानीचे विशाल पाटील यांची भाजपवर घणाघाती टीका, प्रचार जोमात.
काँग्रेसचे विचार हे जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यात प्रत्येक माणसाच्या रुजलेले आहेत. चिन्ह कुठलं मिळालं आणि कोण उभारलं ह्याच्यापेक्षा काँग्रेस ही वसंतदादांनी स्वातंत्र्याच्या लढाईपासून रुजवलेली विचारसरणी आहे. आणि भाजपमध्ये ही जी आज सत्तेत गेलेली लोकं आहेत ह्यांची कुठलीही भाजपच्या त्यांच्या विचारधारेची मूळ रचना नव्हती. त्यातली जास्तीत जास्त लोक ही काँग्रेसचेच आहेत. आणि मला वाटते काँग्रेसमुक्त करू म्हणणाऱ्या भाजपवाल्यांनी आधी भाजप तरी काँग्रेसमुक्त करून दाखवावं. आणि मला विचार विश्वास वाटतो की जी लोकं मधल्या काळात भुलून भाजपच्या वाट्याला गेलेली ती सर्व काँग्रेसची लोकं काँग्रेसमध्ये परततील, काँग्रेसच्या आघाडीत परततील. आणि ह्या ठिकाणी काँग्रेसच्या आघाडीचाच उमेदवार काँग्रेस राष्ट्रवादी स्वामी पक्षाचा भरघोस मताने विजय होईल.